बजरंग बली की जयच्या गजरात हनुमान जयंती साजरी. शहर आणि परिसरात मंगळवारी हनुमान जयंतीचा उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रतिवर्षीप्रमाणे हनुमान जयंतीनिमित्त शहराच्या मध्यवर्ती भागात असलेली श्री हनुमान मंदिरे सज्ज करण्यात आली होती. मारुती गल्ली येथील मारुती मंदिर, कॅम्पमधील मारुती मंदिर, RTO circle येथील मारुती मंदिर यासह गोवावेस, शहापूर, वडगाव, अनगोळ, हिंदवाडी आणि टिळकवाडी भागातील विविध हनुमान मंदिरात उत्सवाचे आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. माळ मारुती येथील श्री आंजनेय मंदिरात देखील विविध कार्यक्रम पार पडले. मंगळवारी पहाटे श्री जन्मकाल सोहळा, त्यानंतर महाआरती आणि दुपारी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. संयुक्त महाराष्ट्र चौक येथील हनुमान मंदिर, स्वामी विवेकानंद चौक येथील हनुमान मंदिर, कॅम्पमधील उभा मारुती मंदिर, समादेवी गल्ली येथील गौड सारस्वत ब्राह्मण समाज मंदिर येथे देखील हनुमान जयंती साजरी करण्यात आली.